आज राज्यात चौथ्या टप्प्यात मतदानाला काही वेळापूर्वी सुरुवात झाली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल उरण विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केंद्रांवर सकाळपासून मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. यावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रशांत ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
सर, अ, मतदान केंद्रावर मोबाईल वापरण्यास परवानगी दिली नाही. अनेक जे आहेत लोक जे मतदार ते बाहेर पडताना दिसून येत, त्यांना त्रास होतोय. तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे.
या मतदानाच्या निमित्तानं मोबाईल मतदान केंद्रावरती नेता येणार नाही अशा पद्धतीच्या सूचना इथं पोलीस देत आहेत आणि त्यांना मतदारांना अडवत आहेत. मतदार घेऊ मतदारांना मोबाईल घेऊन जाऊन देत नाही आहेत. आता ज्या ठिकाणी एका घरातले दोन किंवा तीन मतदार आहेत त्यांची नावं एकतर वेगवेगळ्या ठिकाणी गेलीत, लोकं वैतागलेली असतात, त्यांचं नाव सापडत नाही, बऱ्याच जणांची नावं कट झाली आहेत मो यादीतून, अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. अशा वेळेला तुम्ही मोबाईल आतमध्ये घेऊन द्यायचा नाही तर स्लिपवर लिहून द्यायला पाहिजे होतं की तुम्हाला म मोबाईल घेऊन यायचा नाही आहे म्हणून. आता लोकं घेऊन आली, तुम्ही त्यांना परत पाठवणार, ती लोकं मतदानाला कशासाठी येतील? त्यामुळे या ठिकाणी मी इथले ए सी पी पनवेल आणि त्याचबरोबर एस डी ओ पनवेल यांच्याशी बोललो आहे. त्यांना सांगितलं हे चुकीचं काम चाललेलं आहे. त्यांनी फार फार तर इथं मोबाईल कलेक्ट करण्यासाठी एखादं सेंटर एस्टॅब्लिश करायला पाहिजे. त्यांचं इथे त्यांचा बूथ आहे या ठिकाणी नावं शोधून देण्यासाठी, पण त्या ठिकाणी मोबाईल कलेक्ट करायची सुविधा ठेवा, पण लोकांना परत पाठवू नका, अशा पद्धतीनं मी त्यांच्याशी बोललेलं आहे. अन्यथा या संदर्भामध्ये आम्हाला तक्रार करावी लागेल.
Thank you.
Thank you.